नमस्कार. बावीस जानेवारीला आता आपण बघतोय की जिथे आपण खोत हॉटेल खोत दरबारच्या ज्या कॉर्नर आहे त्या कॉर्नरला होतो आणि आता आपल्यासोबत आहेत शिवप्रेमी, समाजसेविका तसेच पर्यावरण मित्र आणि तसेच सिंधू रक्त मित्र प्रतिष्ठानच्या अध्यक्ष शिल्पा यतीन खोत आणि स्वतः कट्टर हिंदू ज्या विविध जे आपले उपक्रम आहेत त्यामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग असतो. की शिल्पाजी, आजचा जो बावीस जानेवारीचा हा जो दिवस आहे आणि त्या त्या दरम्यानचा जो सगळा वातावरण होता, आज तुम्ही दिवसभर पाहिले, मी नुसतं असं म्हणत नाही की आपल्या कुठल्या एका भागापुरतं किंवा प्रभागापुरतं, आज जर तुम्ही पाहिलं, भारतात पाहिलं, संपूर्ण महाराष्ट्रात पाहिलं आणि आता जे तुम्ही अनुभवते त्याबद्दल अनुभवले दिवसभर, त्याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम, जय शिवराय. आज आपण छत्रपती शिवरायांच्या पदपावन स्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आज उभे आहोत आणि आज बघतोय आपण, आज श्रीराम जसं रामांना वनवास जसा घडला होता आणि त्या वनवासातून सुटका झाल्यानंतर जो आपण सण साजरा केला होता त्याच पद्धतीचा आज सण आहे. कारण कित्येक शेकडो वर्षाची जी दुःख होतं ते आज सुखात बदल झालेला आहे. आज खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी केली, न भूतो न भविष्य असं सर्व घडलं आहे. आणि आज ठिकठिकाणी श्रीराम जन्माचा जसा सण साजरा केला जातो तसाच काहीसा हा क्षण आहे. श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा स्थापनेचा हा क्षण जणू काही एक अद्वितीय म्हटलं, अतुलनीय म्हटलं, इन्क्रेडिबल म्हटलं तरी कमी पडेल, कारण भगवमय सगळं झालेलं आहे. आणि आजच्या क्षणाचं इतिहासात थोडंसं गेलं तर बरंच काही आहे. जसं संघर्ष, प्रत्येकाने संघर्ष करून ज्या ज्या व्यक्तींनी, महान थोर व्यक्तींनी, जसं स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याही त्या संघर्षात मोलाचा असा वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे आणि त्यांच्याही या संघर्षाला न्याय मिळालेला, आज ते वरून बघतायत खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला आहे. तर या संघर्षाचा आणि आजच्या या सुखमय सोहळ्याचा आम्ही सर्वांनीच सा सण सारखाच साजरा केलेला आहे. आमच्या घरात किंवा घराच्या बाहेरील परिसरात तेजोमय असं दिवस आम्ही सगळ्यांनी मिळून साजरा केला आहे. आणि छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादा आशीर्वादाने हे हिंदुत्ववादी असंच सुखमय राहो हीच प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना आहे. जय श्रीराम.
खूप धन्यवाद. आता या होत्या आपल्यासोबत शिल्पा यतीन खोत आणि आता त्यांनी सांगितलेलं आहे की काही संघर्षात्मक आणि ते त्यांनी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यासुद्धा स्मृतींना उजाळा देत त्यांच्या संघर्षाची सुद्धा आठवण करून दिलेली आहे. आणि त्या स्वतः युवती सेना ज्या अधिकारी आहेत, प्रमुख अधिकारी आहेत, त्या दरम्यान त्यांनी युव जसं वनवासाचं सांगितलं, तर या दरम्यान एक सांगतोय की या सगळ्या क्षेत्रात आता आपण विविध क्षेत्रातील मालवणमधून जे आपण पाहतोय की विविध क्षेत्रातील लोक आज जो साजरा करतात तो प्रभू श्रीरामांचा स्वतःचा, त्यांच्या आस्थेचा, त्यांच्या चैतन्याचा सोहळा हा संपन्न झालेला आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari news, Malvan.